प्रवास लय कठीण होता, पण आई मरे माता सोबत असल्यावर कठीण काय, अख्खं केवढं बी कठीण असू द्या, त्याला भिलण्याला हे टॉपचा किंग आहे. ढकललेलं मला आणि मला डायरेक्ट मी मागं पुढं बघितलं नाही. मला सीन करायचा आहे म्हणजे सीन करायचा आहे. मी मागं पुढं बघितलं नाही, डायरेक्ट मुसंडी मार. तो सीन माझ्या काळजाला धडकला, मला अभिमान वाटला.
त्यावेळे
पाटण करायची गरज नाही आपल्याला.
हं.
आपलं असं आहे, एकदाच असतो फायर, डायरेक्ट घायल. माझं एकच स्वप्न आहे, बिग बॉसचा टाल झालोय तसा झापूक झुपूकचा बी टाल होणार, अख्खं मैदान हलावणार आणि गाजणार टॉपचा टाल.
नमस्कार, मी मेधावी घोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. झापुक झुपूक या चित्रपटाचं ट्रेलर लॉन्च नुकतंच झालेलं आहे आणि या निमित्ताने माझ्यासोबत कोण आहे तर सूरज चव्हाण. कसा आहे सगळ्यात आधी?
मी एक नंबरचा आहे, तुम्ही कसे आहेत? बरे आहेत ना?
एकदम मस्त. सगळ्यात सुरुवातीला चित्रपटाचा जो आवडता डायलॉग आहे तो हवा आहे आम्हाला.
माझ्या बच्च्याला करत होतो लय मिस, मला आठवला पहिला किस, मग काय टाय टाय फेस.
<laughs> कमाल. एकंदरीत प्रवास कसा होता, काय सांगशील या प्रवास?
प्रवास लय कठीण होता, पण आई मरे माता सोबत असल्यावर कठीण काय, अख्खं केवढं बी कठीण असू द्या, त्याला भिलण्याला हे टॉपचा किंग आहे, मग काय शक्य होणार म्हणजे होणार.
कमाल. चॅलेंजिंग कोणती गोष्ट वाटली तुला?
कुठलीच टॅनिंग नाही वाटलं, कारण त्यांचं डोक्यावर हात आहे, आई मरे माता, ओम नमः शिवाय, गणपती बाप्पा आणि जय श्रीराम आपल्या काळजात बसतात देव.
ओके. शूटिंगमधला कोणता असा आठवणीतला किस्सा आहे जो तुला शूटिंगमधला कोणता असा आठवणीतला किस्सा जो कायम तुझ्या लक्षात राहील?
तीच माझा आहे भाऊ. हां, एक होता असं ढकललेलं मला आणि मला डायरेक्ट मी मागं पुढं बघितलं नाही.
हं.
मला सीन करायचा आहे म्हणजे सीन करायचा आहे. मी मागं पुढं बघितलं नाही, डायरेक्ट मुसंडी मार.
ओके. आता जेव्हा ट्रेलर लॉन्च झाला तो स्वतःला स्वतः तू पाहताना तुला कसं वाटलं? कोणती गोष्ट आवडली त्यात, काय सांगशील एक्झॅक्ट?
मला शेवट तो सीन लय आवडला, बघितलाच तुम्ही, तो सीन माझ्या काळजाला धडकला, मला अभिमान वाटला.
हं, हं. हं, हं. <laughs> अरे वाह! खूपच मजेशीर सूरज बोलत आहे. केदार शिंदे मी तुझं कास्ट केलेला आहे. काय त्यांना सांगशील? एक कॅमेरासमोर काय बोलशील?
केदार सरांना मनापासून आभार मानतो. गरीब मुलाला तुम्ही एक संधी दिली आणि भारी त्यांनी काम करून घेतलंय. आणि माझ्यासाठी ना ती सोपं नव्हतं आणि सोपं केलं ती केदार सरांनी, कारण केदार सर एक महादेवाचाच अवतार आहे. <laughs> कारण त्यांचा केदार सर म्हणजे नावच तसं आहे ना, केदार, ओम नमः शिवाय.
<laughs> कमाल. तू आता म्हणतोयस की सोपं असं काही नव्हतं, पण तरी आता पाठांतर म्हणा अशा काही गोष्टी असतात तर त्यावेळे
पाठण करायची गरज नाही आपल्याला.
हं.
आपलं असं आहे, एकदाच असतो फायर, डायरेक्ट घायल.
ओके. तू वेगवेगळ्या कलाकारांसोबत काम केलेलं आहेस. कोणत्या कला कलाकारासोबत तुला फार असं चांगलं वाटलं, त्याबद्दल काय सांगशील?
मला अख्ख्यानं बरंच बरं वाटलं. अख्खे माझे मित्र आहेत ना, माझी टीम टीम बरं मला आनंद होता. ती बारकी मुलं आहेत ना मला आवडतात आणि मी त्यांना सोबत करून सोबतच घ्यायचो.
हं.
ती लांब जायची पण मी त्यांना म्हणायचो माझ्यापाशी या, आपण अख्ख्यांनी बोललं ना तर होणार नाही, एवढ्या फु ही गाजणार नाही आणि तसंच होणार नाही. आणि ती जवळ आली म्हणून ही शक्य झालं झापूक झुपूक.
ओके. सूरज, तुझा पहिला चित्रपट हा आलेला आहे आणि त्यानंतर आता तुझं स्वप्न काय?
माझं स्वप्न काहीच नाही, माझं एकच स्वप्न आहे, बिग बॉसचा टाल झालोय तसा झापूक झुपूकचा बी टाल होणार, अख्खं मैदान हलावणार आणि गाजणार, टॉपचा टाल होणार.
अरे वा! फारच कॉन्फिडन्सली सगळं बोलतोय. शेवटी जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
माझ्या फॅनला एकच सांगेन की मी मनापासून काम केलंय, आता तुम्ही तेवढं मला बिग बॉसमध्ये पी एम दिलंय, तसंच झापूक झुपूकला द्या आणि नक्कीच पिक्चर बघा. झापूक झुपूक हवा केली तुमच्या भावाने. जय हिंद, जय Maharashtra.
Thank you, thank you so much.